तुझ्या बाला जरा विचार, स्वयंपाक करू दे का नको, नाहीतर आम्ही करायचं आणि बाहेरचं हादोडून यायचं. रोज तेच चाललंय, इथं स्वयंपाक करायचं आणि बाहेर हादोडून यायचं. हे काय, हे काय पद्धत टाकायची पद्धत आहे? हं? घरभर कपडे करून ठेवल्यात. काही असं काही मुलगीला वळण नाही असं म्हणायला पाहिजे. मुलाला वळणच लावलं नाही ना आईनं, कुठं जाईल तिथं असं म्हणायला पाहिजे. तुमचं काय निवांत होचला, शेवटी आईवरच येते. बा रिकामा, सगळे रिकामे होतात. शेवटी आईनंच बोलून घ्यायचं असते. तुझ्या आईनं काय शिकवलं, तुझ्या आईनं असंच शिकवलं का, तुझ्या आईनं असंच केलं का, सगळं आईवरच येतंय. तुम्हाला कोणी काही बोलत नाही, सगळं मलाच बोलतं. आणि मी वळण लावायला गेले की तोंड फुगून बसतात. तिकडून आजी मागे लागते, त्या मुलगीला काय बोलू नको, सांभाळून घेईल ते सासरी गेल्या. मग तुम्ही का सांभाळून घेतलं नाही मला? मी जेव्हा नांदायला आले की नाही, तर ह्या म्हातारीनं मला सांभाळून घेतलं नाही. आणि म्हणते असू दे, घेते सांभाळून. नुसतं किर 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 काय करायला माझ्या मागं लागतात सगळी. तिकडून ती नणंद येते, ताई या बसा, आम्ही म्हणायला पाहिजे. आणि त्यांनी ए आलीस का, किंवा आम्हाला आदर. आणि तुम्हाला काय बोललं ना तर तुमचं वेगळंच असतं, तोंड फुगवून बसता, रडायला येतं, काय बोलायचं नाही. असंच चालू आहे. मी वळण लावलं ना तुम्हाला राग येतो. हा, उद्या तुमच्या सासवा बोलल्या का नाही मग कळतं आई शिकवत होती ती बरोबर होती, आई माझी काय बोलत नव्हती, सांभाळून घेत होती. पण नाही, ऐकायचं नाही. आम्ही बोलले की रडू येतं, गंगाधारा वाहतात त्या डोळ्यातून. आणि आम्ही खातोय शिव्या अजून. तो पोर लग्नाला आले तरी अजून सासूच्या टोमणे खातोय. ते नणंद येते टोमणे मारते, ते नंदची पोरं सुद्धा सोडत नाहीत आम्हाला टोमणे मारायला. आणि तुम्हाला काही बोलायचं नाही. त्या पोराला मोबाईल घेऊन नको म्हणता ना, तो मोबाईल घेतो. तुला काय करू म्हणलं तू करते. त्या एक बाचं वेगळंच, गप पोरांना काय बोलू नको, गप पोरांना काय बोलू नको. वळण लावायचं कसं, कसं लावायचं वळण? हा, शेवटी आम्हीच वळण लावायला लागते ना. बाचं काय नसतं ग, सगळं आईकडं असतं.
ये चपाती कर जरा, शिका जरा. शिकल्याने तुमचं तेवढं वाया जात नाही. शिका जरा चपाती करायला. असली कामं नको, नको असली कामं. चांगली कामं पाहिजे. मोबाईल कानात घालून ऐकायला, असं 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 करायला, डान्स करायला पाहिजे. ऐकतं मिळतं हो. आमच्या घरात ना सगळ्यांना ऐकतं मिळतं. कष्ट करा नुसतं, राबा राबा तेच चालू आहे. नवरा म्हणतोय तुला काय काम असतात घरात बसून? हो, आम्हाला काय काम असतात? यांनाच काम असतात सगळे. यांना म्हटलं शिक बाई, तर नाही. आमची आई लाटून घेऊन मागं लागायची. नाही शिकले हाताला चटके एवढे मोठे मोठे फोड येत होते, तरी आम्ही शिकलोय. आणि यांना नाही बाई, आऊच आऊच काय.
शिका म्हणजे उद्या तुमच्या लग्न झाले की नवऱ्यानं करून घालशीला. पण नाही, आता काय ते मोबाईल निघाले की असं असं दाबले की माणूस दारात येतो. ते काय पिज्जो का पिज्जो काय पिझ्झा पिझ्झा दारात येतो. कसलं खायला आवडतं, कसाचं जेवण कसं जाईल? ते असं इथं धरलं की असं जातं, ते ते खायला पाहिजे. त्यांना तुम्हाला ताकद येते, यांना ताकद येत नाही. ही भाजी केल्या मला नको, ती भाजी मला आवडत नाही. हे ही शी काय काय आमच्या काळात दांडकं ती शौर्याची काठी, तुम्हाला काय माहीत असणार? शौर्याची काठी असलं बारीक चिवाटी घेऊन आणायची आई आमची. नाही खाल्ले की 4 दिवस उपाशी ठेवायची. किती? 4 दिवस. मग काय जायचो आपाप जेवण. तुम्हाला एवढं ताजं चांगलं जेवण करून घालतोय तर नड्याच्या खाली उतरत नाही. तुम्हाला चांगलं विकतचं खायला ते काय मॅगी मॅगी हे एक चपाती नड्याच्या खाली जात नाही, चार चार कडून मॅगी खातायचं. कसलं मॅगी खाताय, कसलं बनवलेलं असतंय काय माहीत नाही. आणायचं, शिजवायचं आणि खायचं. ते तर झालं की लांबडं असं असं वाढायला पाहिजे. काय ताकद येते रे बाबा तुम्हाला. असा बिंडा डोक्यात ठेवून आणायचो आम्ही. तुम्हाला आत्ताचा आधी तांब्या उचलताना असं उचलतासा. पिझ्झा मागवत्यात, कसं बनवले, कुठल्या तेलात बनवले, हात धुतले नाही, काय कसलं वापरते काही माहीत नाही. खावा, काय बोलायचं नाही, तोंड फुगतं, मग जेवण जात नाही. तो का आहे की लगेच माझ्या पोरांना काय बोलू नको, असेल तर खाऊ दे, नाही पैसे घे आणि जावा. पाणीपुरी, भेळ, पिझ्झा, बर्गर हेच काय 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 बाबा. चपात्या लाट म्हणताना नाही, नियम आहे, शिकवतो. शिकायची आवड नाही, नको शिकायला, आवडत नाही आम्हाला तसलं, असं म्हणायचं.